आपल्या हक्काचे दुकान.
प्रत्येक ठिकाणी कचऱ्याच्या गाड्या आहेत.
हा रोडच्या ठिकाणी जे कचरा टाकतात त्यासाठी तुम्ही काय संदेश द्याल?
हा. कचरा टाकताना एवढंच सांगणं आहे की प्रत्येक दारामध्ये गाडी येते, त्यांनी गाडीतच कचरा टाकावा.
प्रत्येक दरवाज्यात गाडी येते, फक्त त्यांनी गाडीतच कचरा टाकावा, रस्त्याला टाकू नये.
हा. हा. टाकू नये.
त्याचा त्रास तुम्हाला खूप होतो.
हा, ते आम्हाला उचलायला लागतं.
आज एवढा चिखलामध्ये, एवढ्या पावसामध्ये तुम्हाला रस्त्याचे कचरे गोळा करावं लागते.
हा.
म्हणजे जे जे सफाई करतात, सफाईचा जेवढा त्रास होतो तर टाकणाऱ्यांना तेवढा त्रास होत नाही, ते टाकून निघून जातात, पण त्याचा जास्त त्रास तुम्हाला होतो.
हा.
मग त्यांनी टाकू नये रस्त्याच्या कडेला कचऱ्याची गाडी दरवाज्यात येते तर त्यातच टाकावं, असा संदेश तुमच्या सगळ्यांचा आहे.
हा.
आणि आपले कर्मचारी पण जातात कचरा पकडायला पोरांना.
ग्रामपंचायतनी सगळी सुविधा केलेली आहे. प्रत्येक प्रत्येक गाड्या आहेत, ट्रॅक्टर आहेत, हॉटेल हे दुकानासाठी ट्रॅक्टर पण आहेत, पण ते ते सोडतात. कारण आम्ही काय सांगतो, वेगवेगळा करून टाका. ते वेगवेगळा करून टाकायच्या कटळ्याने काय करतात, एकत्र करून रस्त्यावर टाकून येतात.
असं म्हणजे एकत्रित म्हणजे वेगवेगळेकरण करत नाही, सुका वेगळा आणि ओला वेगळा करायला पाहिजे.
हा. हा.
ते एकत्रच टाकतात, त्याचा पण त्रास होतो.
हा.
म्हणजे जेवढे रोजचे जे घरगुती गाडी येते त्यांनी पण असं करावं की वेगवेगळे करून द्यावं, ज्यांनी म्हणजे एकत्र करून टाकल्याने खूप त्रास होतो.
हा.
वेगळीकरण करायला त्रास होणार नाही जर वेगवेगळे कचरा असेल तर.
हा.
अहो, एवढा कचरा टाकतात ना, आता आम्ही पण आळ्या पडलेल्या उचलायला लागते आम्हाला.
चांगलं आहे. आळ्या पडलेल्या उचलायला म्हणजे कचऱ्याचा खूप त्रास सहन करावा लागतोय.
लय लय त्रास, लय त्रास, अति त्रास.
हा. गाव स्वच्छ ठेवण्यासाठी लय काय करतो आम्ही, पण गाव काय सुधरत नाही.
लोकांनी सुधारायला पाहिजे, बाकी काही नाही.
एवढी मोठा प्लांट आहे वरती कचऱ्याचा, तिथं तिथं आणून टाकत, तिथं सुद्धा आणून टाकत नाही ते.
अच्छा, हां, म्हणजे घाटात जे पण घाटात पण रस्त्यात टाकतात, रस्त्यात त्याचा पण त्रास होतो.
घाट हो, लय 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 त्रास.
म्हणजे जे हे करणार वेळोवेळी
3 दिवसाला 2 दिवसाला कचरा उचलायला लागतो म्हणजे
लागतो. हो, तिथलं भयानक परिस्थिती आहे त्या रस्त्याच्या कडेला. म्हणजे तिथं पण लोकांनी टाकू नये असा तुमचा संदेश आहे की जेवढा त्यांचा एवढाच असतो की त्यांनी 2 मिनिटात टाकून जातात,
लय लय हो.
हा.
पण त्याचा त्रास तुम्हाला असं म्हणजे करावं लागते सगळीकडे.
हा, हे काय
जर त्यांनी गाडी टाकलं तर तुमचाही त्रास कमी होईल.
त्रास कमी होईल आमचा.
हां,
गाव स्वच्छ राहते ना.
ग्रामपंचायत पिरंगुट.
हा.
हो, पिरंगुटचे तुम्ही सर्व कर्मचारी आहात.
असे ट्रॅक्टर असतात, रोजच्या रोज ट्रॅक्टर फिरतात गावामध्ये.
रोज फिरते तरी पण लोक टाक
आणि कचरा पकडणाऱ्याला पण दंड आहे, 2000 रुपये हे केलेले आहे आणि पकडणाऱ्याला 500 रुपये.
म्हणजे रस्त्याला जे कचरा टाकत असेल तर त्यांना 2000 रुपये दंड आहे.
हो, 2000 दंड आहे त्यांना.
हा.
बरं, ठीक आहे. ह्याच्या आमच्या महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून एवढं सांगू दे जेवढे दर्शक आहेत त्यांना की रस्त्याच्या कडेला कचरा टाकू नये, त्याचा त्रास कर्मचाऱ्यांना खूप होतोय. ठीक.